नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, कळवण, देवळा, मनमाड या बाजार समित्यांची दुपारनंतरची अपडेट. तर मित्रांनो, दुपारनंतर या बाजार समित्यांमध्ये कांदा दरात काय बदल झाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव, कांदा आहे लाल, तर आवक आठ हजार सहाशे छत्तीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर सहाशे, सर्वसाधारण चौदाशे एक्कावन्न, तर जास्तीत जास्त दर इथे सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे कळवण बाजार समिती, कांदा ला लाल, आवक तीन हजार पन्नास क्विंटलची. तर कळवणमध्ये कमीत कमी दर सहाशे, सर्वसाधारण पंधराशे, तर जास्तीत जास्त सोळाशे वीस रुपये क्विंटल कांदा विकलाय कळवणमध्ये. पुढील बाजार समिती आहे मनमाड बाजार समिती, कांदा आहे लाल, आवक पस्तीसशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीनशे, सर्वसाधारण बाराशे, तर जास्तीत जास्त दर इथे चौदाशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. देवळा बाजार समिती, कांदा लाल, आवक सव्वीसशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चारशे, सर्वसाधारण तेराशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर देवळा बाजार समितीमध्ये लाल कांद्याला चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.